परभणी शहरातील विविध भागात वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांनी केली तीव्र नाराजगी व्यक्त. परभणी शहरात मागील 2 दिवसांपासून अचानक वातावरणात बदल होऊन संध्याकाळच्या सुमारास जोरदार वादळी वारा आणि जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे परभणी शहरातील विविध भागात झाड फांद्या पडल्याने विजेचे तार तुटत असल्याने विद्युत पुरवठा खंडित होत आहे. महापालिका आणि महावितरणमध्ये समन्वय नसल्याने आणि मेंटेनन्सची कामे व्यवस्थित न झाल्याने झाडांमुळे विद्युत तार तुटून विद्युत पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे महापालिका आणि महावितरणने विद्युत तारास अडथळा ठरणारे झाडांचे फांद्या तोडून मेंटेनन्सची कामे तात्काळ करून परभणीकरांना सुरळीत विद्युत पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांनी आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. मागील 2 दिवसात आपण पाहतो की संध्याकाळी अचानक वातावरण बिघडते, वारं वादळ सुटते, त्यामुळे लगेच ताबडतोब लाईट जात आहे. मुळामध्ये महापालिका प्रशासनानं काही महिन्याखाली शहरातील झाडांचं सर्वेक्षण केलं होतं. त्यांनी सर्वेक्षण कसं केलं होतं हा प्रश्न आहे. कागदोपत्रीच केलं होतं का? कारण की त्या सर्वेक्षणामध्ये आपल्या लक्षात येते की कुठले धोकादायक झाड आहे ते MSCBंना त्यांनी समन्वय साधत ते झाडं तोडायला पाहिजे होती, ते मेंटेनन्स कामे पूर्ण करायला पाहिजे होती. कारण की आज लहान मुलांचे असतात, वृद्धांचे असतात, जे हाल होत आहेत लाईट नसल्यामुळं, पाणी त्यामुळं लाईट नसल्यामुळं पाण्याची अडचण होत आहे. ही कुठंतरी तात्काळ मेंटेनन्स करावं, कारण की पावसाळा यायला आणखीन अवधी आहे. अशा एक दोन छोट्या मोठ्या वाऱ्या वादळामध्ये जर अशा पद्धतीत दिवस दिवस लाईट जात असेल तर पावसाळ्यामध्ये काय हाल होतील हे त्यांनी कुठंतरी गांभीर्य या गोष्टीचं घ्यावं आणि शहरातील नागरिकांना एक चांगल्या पद्धतीत इलेक्ट्रिसिटीची सुविधा द्यावी, वीज पुरवठा व्यवस्थित करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी राज कांगणे. 2 दिवस झालं परभणी शहरात अवकाळी पावसामुळे इतकं वातावरण बदललं आहे आणि लाईट काही एरियात तर 2 दिवस झालं लाईटच नाही आहे. याकडे एक तर मनपाही लक्ष देत नाही आहे आणि MSCB office त्यांचं पण याकडे लक्ष नाही आहे. हे तात्काळ ह्याने लक्ष द्यावे व जो वीज पुरवठा खंडित होत आहे तो तात्काळ सुरळीत करण्यात यावा. धन्यवाद.